Raigad जिल्ह्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील वाद संपण्याची चिन्ह दिसत नाहीत. शिवसेनेचे आमदार mahendra dalvi यांनी आज पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्यावर निशाणा साधलाय. सुनील तटकरे कार्यकर्त्यांना ब्लॅकमेल करतात असा घणाघात mahendra dalvi यांनी केलाय. माणगावमधील नेते राजीव साबळे यांच्या नर्सिंग कॉलेजला मंत्री भरत गोगावले यांच्या मातोश्रींचे नाव देण्यात आले होते, परंतु राजीव साबळे यांना पक्षात घेऊन गोगावले यांच्या मातोश्रींचे नाव तटकरे यांनी काढायला लावले असा आरोप mahendra dalvi यांनी केलाय. यातून सुनील तटकरे यांनी आपली नियत दाखवली, ही नालायक बुद्धी असून हे कुणालाही मान्य नाही असं mahendra dalvi म्हणाले.
राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते किंवा तटकरे साहेब हे ब्लॅकमेलिंग करतात. आता राजू साबळे आमच्या पक्षाचे कार्य नेते होते, त्यांच्या अनेक एज्युकेशन संस्थेला आम्ही देखील मदत केली आहे सगळ्या सगळ्यांनी तिथे. राजू साबळेला घ्या किंवा अनेक नेते घ्या, आम्हाला काही फरक पडला नसता, पण कोणाच्या आईचं नाव अवमानजनक पद्धतीने काढणं हे वरिष्ठ ज्यांनी कित्येक वर्ष राजकारणामध्ये घालवले किंवा पिढ्या दर पिढ्या ज्यांनी बर्बादीवर घालवल्यात किंवा अनेक नेत्यांना फसवलंय, अशा नेत्यांनी पुन्हा त्याची नियती दाखवली की शिंदे साहेब आमचे नेते आहेत, महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम, बरेचसे मंत्री त्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम, अशा कार्यक्रमामध्ये त्यांच्या मातोश्रीचं नाव तिथून हे करून राजू शेठला पक्षात घेऊन वेगळा पवित्रा निर्माण करणं हे शोभन आहे. ही जिल्ह्यामध्ये कोणालाही मान्य असणारी गोष्ट नाही. आणि म्हणून मी रोहामध्ये जाऊन परवा पक्षप्रवेश बोललो की ही नालायक बुद्धी आहे, अशी बुद्धी आम्ही चालून देणार ना. आतापर्यंत ज्यांनी सहन केलं केलं, याच्यापुढे raigadमध्ये अशा पद्धतीचं वर्तन आम्ही कधीही सहन करणार नाही. प्रत्येकाला अस्तित्व निश्चित आहे, प्रत्येकाने आपला पक्ष वाढवावा, पण त्याच्या कार्यप्रणाली वाढवावा, कोणाचं नाव कमी करून हे करून असं होऊ शकत नाही. आणि म्हणून मी सांगितलं की मगाशी तुम्ही सांगितलं नीच बुद्धी तर नीचच बुद्धी आहे.
तर.